नाही नाही म्हणता पाऊस चांगलाच यायला सुरुवात झाली. आपण बरं नदीला नाही होतो अशा पावसात. काय रे बाबू? अरे हरणागत दिसते ना आपल्या. हरणा चोंबडायचं पण केलं तसं करतो. चोंबळ अभ्या चोंबड्यासाठी बघ ना. कंपनी पाडकून राहतच निघालो होतो, तेवढ्यात माझा चष्मा आलाय. आता चष्मा नाही चाललोय आणि चष्मा कांता तर आपण पण हॅरी पॉटर झालोय. आपल्या दोन्ही डोळ्यांना नंबर लागलाय. मग आता पटक्यास फाटे होतो आणि चष्मा घेऊन येऊ. तुला पण यायचंय का? शाळेत का नाही गेली आज?
जाऊन आले.
एवढं लवकर? दुया घेतली ना?
यांच्या हवाने.
दुया कुठे?
देऊ का खायला?
नको, खातोच.
Bye bye.
Bye, I will go. English नाही येत. कसं वाटतं बाहेर निघालून पाऊस चालू झालाय आता. उघडला ए, उघडला. जायचं का पांडा भाऊ? घर बनवतोय काय? तर चष्मा घेऊन घरी पोचलोय. आता रानात जातो मम्मीकडं आणि मम्मीचं रिॲक्शन पाहू, मम्मीला कसं वाटतंय ती. बाबा.
चांगलं आहे, तुला आवडते ना, संपला. दुसऱ्याचं काही घेणं नाही.
ते आता मम्मीला बघू दे, मम्मी काय म्हणत आहे. अहो, ती का ओरडत कळलं का?
तिला आवड
गाय मागे.
गाय मागे, मला माहिती आहे.
पिल्लाला बैल लागत.
मम्मीला काय, मम्मी कोणत्या गोष्टीला चांगलं नावाजणार आहे का? आल्यावर कळलं तुला म्हणल्यावर. होय, तुला पण लगेच काहीतरी म्हणणार.
काय करू मग? घालून घालून जाऊ का घरी आल्यावर घालून दाखवू?
नाही नाही, घालूनच जा. तिकडंच काय व्हायचं ते होऊन जाईल. मी तर आल्या, मी तिला खाऊ तिकडं का.
ए गाडव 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 गाडव. अशारित्या मी रानात आलोय आणि आता मम्मी ती पुढून रस्त्याने येत असत्या. बघू आता त्यांचं रिॲक्शन काय देते ते. अजून तर इथं रस्त्याला लागलेलं नाही. त्यांच्या कुठे ना अशा रस्त्यात ठोकलेल्या असतात की काय करावं तेच सुचत नाही. बघा ही मॅडम कशी खाऊन पिऊन झोपली. ठीक आहे की जेवण आहे हो यांचं. उठायचं, चरायचं, चरून झाल्यावर बसायचं, पाणी प्यायचं, परत चरायचं, परत बसायचं. कसलं टेन्शन नाही, काय नाही. कुठे गेली मम्मी ती? ते आल्यात आणि मला एवढे दिवस वाटायचं की माझ्या फोनला लय बेकार क्लिअरिटी आणि ते काय मुळं तर अशा लांबच्या वस्तू दिसतात म्हणून. पण मला आत्ता समजलं की मोबाईलला क्लिअरिटी आहेच, पण माझ्या डोळ्याची क्लिअरिटी गेलीत म्हणून मला ते दिसत नाही. कारण की त्याच्यापेक्षा जास्त क्लिअरिटी तर माझ्या डोळ्याला आहे हो. मम्मी ते आता जवळ येते, मग माझ्या चष्मा पाहते आणि मग सांगते कसं दिसतंय कसं नाही ते. काय माहीत मम्मीला आवडत आहे का नाही. नाही तर मम्मी म्हणायची हॅरी पॉटर दिसत आहे. तसं मम्मीला हॅरी पॉटर माहीत नसेल कोण आहे ती, पण बघू.
क्रीमचा विषय चाललाय मच्छराच्या. वय
वा वा वा,
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
एकच नंबर गॉगल.
मला वाटलं मोठा बनवलाय.
मग हे काय छोटा आहे का?
असं तर असते.
बाबण्याचा आहे कसलाय ना,
मोठा? मग ह्याच्यापेक्षा अजून कसला मोठा?
भारी वाटतंय,
हा
चांगला वाटत,
चांगलं वाटतंय.
चांगला वाटतंय.
मग
मला तर वाटलं मम्मी नाव ठेवीन.
चांगला आहे.
त्या अविनाश निवान असतच आहे ना.
तुला कधी बनवायला जायचं?
बघू.
असाच बनवायचा का? मग कसला?
नको नको, ते नाही चांगलं.
गुलाबी कलरचा.
काळा
गुलाबी
काळे बघू कसं दिसते.
घालून बघ.
लांबचा नंबर लागलाय.
लांबचा आहे, मला जवळचा इझी दिसत आहे. होय कसली हिरोईन दिसते तर आमची मम्मी.
फिकट फिकट दिसत आहे,
भारी वाटते अहो.
ए मम्मी खरं तू असला बनव, फोटो काढून दाखवतो मग बघ.
फिकट दिसतंय थोडं.
चष्मा चांगला वाटतोय. मी लेगान बघत होतो एवढा दिवस, मला आता शिकळलंय असं दिसतंय म्हणून.
चांगलं दिसतंय का आता?
अगं मला हे लय स्पष्ट दिसतंय, मला आधी वाटत सगळ्यांनाच असं दिसत,
होय.
नजर थोडस लांबच जास्त.
कितीतरी दिवस झाले चाललंय, वर्ष होऊन गेले. चष्मा घ्यायचा, चष्मा घ्यायचा, मला चांगलं दिसत नाही आणि घ्यायचा नाही तपास.
पण मला वाटायचं की अगं मला काय वाटायचं, मला लाज वाटत होती चष्मा घालायची, पण मला वाटायचं सगळ्यांनाच तसं दिसत असन.
लाज वाटून काय करायचं, मला बी नव्हतं आवडत, पण आता काय नाही इलाज.
सगळ्यांच्या दुनियाच्याच.
पण खरं मम्मी आता चष्मा घातला ना मला ते डोंगरावरचे झाडं बिड स्पष्ट दिसत यात.
नाही नाही आपण नाही ना लावलं की नंबर वाढत चलतो. चले चल,
मला पण आहे,
अरे टणटणी बिंटणीची फुलं मला स्पष्ट दिसायला लागल्यात. मला आधी ती फुलं पण अजून ब्लर दिसते असं काढलं चष्मा.
मला पण नंबर थोडा लागलेला आहे, पण मी आपल्या कधीतरी मस्त
नाही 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 चष्मा घाला काकी.
उलट तपासून बघ.
नाही तर लागलाय ना मला पण, पण मी
पॉईंटचा नंबर असला काकी कमी होतो.
असं थोडस आहे जवळच.
आपण तसं म्हणलं ना दिसतंय दिसतंय,
तुम्हाला पण जर ब्लर बिलर दिसत असेल चेक करून घ्या, नाही
नाही
नंबर वाढत
तर
दिसत नाही
चालतो,
माझ्या आता मला
स्पष्ट.
नंबर वाढत चालतो.
लाईफ टाईम घालायला लागणार चष्मा, का आता माझा नंबर वाढलाय.
मी असं शिवायला लांब असलं ना मग लाईट कधी कधी, नाही तर मग
पण तुमचा जर झिरोच नंबर असेल तर नंबर तुमचा जातो पण.
हा आहे का तुला ते इथं तपासल्याला दिलेला ना, मग लावायचा तो
आहे का मा काय हाय हाय 600 रुपयाचं.
चल जायचं घरी.
लावायचा.
आलो जेवलो आणि म्हणलं आता परत रानात जावा. तर बरोबर पाऊस आलाय आणि तेवढ्यात आप्याचा फोन पण आलाय, त्याला कसला पाईपाचं काय करायचंय. मग आधी त्याच्या घरी जाऊ, बघू काय काम आहे ते करून मग रानात जाऊ. मग चला आता आप्याच्या घरी गेला भेटू. बघू का ते. अरे तो गोरा तर बघितलंच नाही, आलो बघू.
तिकडे.
ह्याला चष्म्यावाल्या लोकांचा आपल्या अवघड आहे, पाऊस आलोय कसं काय बरं असं.
कसं कसं
काच पुसायला आहे ना, पण मला एक बिन चष्म्यात दिसते, पण एखाद्याला समज पावसात हिंडायचं त्याने असंच हिंडायचं का?
म्हाताऱ्या माणसाला.
होय असं थेंब घेऊन. कसल्या पाईपाचं काय करायचं म्हणला?
अरे मोटर गावात गुतली, तू फक्त कडेल थांब, शाळेत नदीत गुतली.
मग मला कायला बोलावले?
अरे मला सोबत.
तू बेतो काय?
अरे बेस नाही, नदीत पाणी आले थोडं.
हा का वाहून घेऊन गेला तुम्हाला उडी मारून पकडायला.
<laughs>
हे मच्छर आहे का आपल्या इकडं?
नाही.
मार रानात एवढं मच्छर आहे ना बेकार. खुरापणाऱ्या बायांना ओडोमॉस लावले तेव्हा त्यांनी खुरापले.
आता कुठं खराब?
हा तेच भीमुगाचं नीट झालं सगळं आता.
आता कुठं खराब? औषध मारलं का?
औषध मारून झालं, भीमुगाचं खुरापलं असलं गावड झालं सगळं.
गाडी कोणाची?
बाबा गायकवाडची विषय काय झालाय, सकाळ धरून 5 वेळा नाही उतरले, मग वैतागले मी एवढं गुत्ते आता.
एवढं का बळा ते हे का जलपर्णी का?
अरे जलपर्णी नाही, जलपर्णीच्या मुळे गुत्ते मोटर तेवढे.
मग अगं बाबू,
सकाळ धरून 5 वेळा गुत्ते, रात्री 11 चालू केली एकच तरी कडन.
मोटर चुपा चालू काय गेली एवढा पाऊस पडत तरी?
अरे पाऊस खाद बाहेर कडून ओढून चालले वाऱ्याने.
हा का, खाद उडून नाही जात कधीच. मला चष्मा पुसू द्या आधी, मग भेटू. पाणी तर काय हाटा ना, नुसतंच थेंब थेंब घाते, पुसून फायदा नाही. मग डायरेक्ट बक्षात ठेवून दिला, बक्स ठेवतो खिशात आणि हलतो आता नदीला. हा पेता अचानक बिबट्या आल्यावर करायचं काय?
हा आपलं कुत्र्याला काही नाही, काहीच नाही आला का नाही.
अचानक इथं बिबट टायसन आलाय का मागं? या तू एकटा असलं येईन, मायामुळे यायचं नाही, तिला भांडगुळी. हे कोणाचं वावर आहे आप्या? मका लावलीत काय? आणि मका बाहेर कशी आहे काढणार? ट्रॅक्टर येतो का तिथे डायरेक्ट? इथून रस्ता का? अरे एवढी वावर आहे आपल्या, नदीला जायला तरी नीट रस्ता ठेवा. मी तर अर्ध्या मुर्द्या कपडे आलोय, मग अख्ख्या अंगाला खाजवून आता येईल. तो ऊस काय कृष्ण आहे काय नाही खाजवायला? कृष्णाचं बिया नाही काय नाही खाजवायला, लय खाजवण. तू जर गावाडीत आणून बांधलं तर येडं होईना आपे, येडं खाऊ खाऊ.
रस्ताच नाही काय.
तिथून नाही का आणता यायचं, आपण आलो तिथून.
नाही नाही,
मार्चल उडी. होय किती वेळ खाली गेलाय? पणपट कुठून आले आणि इथं?
इंद्रायणीला पॉकलँड चालू केला नदी. एकदा आता बघतो.
सावकाश, 1 2 3, हा जा जा. बघा किती बेकार काम आहे. नदीचं पाणी वाहतंय आणि त्यात असं खाली जाऊन दाबऱ्या बघायला लागते काय गुतले काय नाही गुतलं. शेती ऐकाय जेवढी सोपी तेवढीच कराय अवघड आहे. काय रे घास निघायला घेऊन आलता?
जाम एवढं होते, बारीक होली एवढे.
हा का? ये मला कायला बोलावलं होतं? काय कसला पाईप काय करायचंय ह्याच्यासाठी का?
त्यासाठी काय म्हणू?
मला वाटलं काय मा काम आहे दुसरं काय.
कसं व्हिडिओ का कसं पाणी पडतं नदीला
नदीचं पाणी प्यायचं काय बाळा त्यांना होईन काय नाही.
काय
आता स्वच्छ पाणी आहे, तसं काही टेन्शन नाही. पावसामुळे स्वच्छ पाणी आले आप्पे.
नाही पाणी आलेलं परवा एकले मी गावात काढू काढू.
का बरं? किती वेळा? 5 वेळा.
5 वेळा सकाळी दररोज 6 वाजल्या होतच आहे. एकच तरी कडले आहे.
गाबाळ घातलं की पाणी कमी होते का डायरेक्ट मोटर बंद होते?
मोटर चालू राहते.
हा.
ते पाणी थेंब थेंब येत, काहीच येत नाही.
छी गावात या मला काम आहे, गिन्नीवर लावायचंय, ते आपण लावलं तिथं.
पण पुढं
आता पाटक्यास वरती जाऊ आणि आप्पा शेटला गोरा झालाय. गोऱ्याचं नाव काय ठेवलं? शंभू ना?
शंभर.
शंभूला पाहू कसा आहे काय ते. उड्या बिड्या मारते का रे?
मारते.
ते काय राहते ते बघू.
कोण सर? ती जाळे जाळी जाळी.
ते बघू. हा का? मला चष्मा काढला की हाच प्रॉब्लेम लापस आहे ना, असं नीट स्पष्ट दिसत नाही. काळात तर काय आता गाई बी असतं वळखात, पण एकदम स्पष्ट दिसत नाही. आपे इथून कापून दे की मग त्या जनावरांना.
तुला काय सांगू तर हाय की घरी नाही.
<laughs>
झाली नाही. मला कुठं जायला टाइम नाही.
का बरं?
काय झालं, सकाळ 5 वेळे चालू. तिकडे मोटर चालू केली.
हा.
आता एका वंक्याला बोलावलं, ते म्हणलं मला लय दुखत आहे, त्याला बोलावलं.
अरे तू काय ना मा काय, मी सकाळ धरून बाया माणसं खुरपाया रानात थांबत नाही म्हणतात बिबटे.
काय
मग मला तिथं कामान दामाचं गुंतून राहायला लागत आहे. बिबट्या तर कुणीच बघितला नाही, ते औषध मारणार आणि कुत्रं बघितलं असेल ते म्हणते बिबटे आहे, बिबटे. मग हाय बिबट्या तर हाय बिबट्या बाबा, थांबवतो आता काय. पुढच्या वेळेस आणि एक सरी वाया जाऊ दे, पण इथून रस्ता ठेव बाबा.
रस्ताच करायचं.
करायचा रस्ता हे गिन्नी गोल लावून ठेवले त्यात कायला.
अरे ती एक फेरीच कमी करायची.
गिन्नी गोल कायला बांधावं लावलं एवढं? तो अख्खं वावर गिन्नी गोलने भरले आपले
नाही नाही, ती माती खाली जास्त येते ना.
म्हणून का तिथं हे कर ना आपल्या झाड लावू ना, आवळ्याची आणि त्याची झाड लावू ना.
हा हा.
हे आपल्या पण एक गंमत सांगू का, आता मी उसातून हिंडलोय, मला काहीच नाही जाणवणार, पण घरी गेलो अशी खास सुटत ना.
हे बघ हात कसं फाडलं त्याने.
अरे मग त्याच्या आता काहीच नाही जाणवत. पाऊस यायला लागला. सेम आपल्या त्या दिवशीच गत वातावरण आहे. आपण नाव घेऊन फोटो काढायला गेलतो बघ, असंच पाऊस येत होता तेव्हा पण गेलं बाबा गुतलं बितलं खाली.
हा काय वा दिशे नाही गुतलं का मला वर येते का गुतून राहिला होतं गावचे मोटर.
<laughs> मग एखादा असल्यावर तेवढाच बरं पडत.
हा काही आहे ना तर त्याच्यामुळे म्हणलं.
हा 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 हा. हे चल पाऊस यायला लागला, पटकन घरी जा. कांद्याची वाखर मोकळी ना आता का कांदे आहेत किती?
कांदे काही 300 पिशवी.
एकूण टाकायचं 10 रुपये बाजार चालतं ते.
का नाही आता 40 रुपये.
मग कधी विकणार आहे? 100 रुपये झाले हो.
50.
50च्या नादाखाली दही जाईन आणि दूध जाईन.
बघून काय जनावर.
होय त्या उंदराच्या गोष्टीगत दूध पण गेला आणि उंदीर पण गेला.
टाक गेले आणि तूप गेले.
ताकन तूप नाही, दूध गेलं आणि उंदीर गेला. जांभळ आखी गेली ना.
हम्म.
हे काय औषध मारलं होतं काय?
हम्म.
आता तो टायसन लगेच बुकाय सुरुवात करेन, त्याला कामच नाही. आणि इकडे आण ना इकडे चलित
मी बांधू का? चल.
तिकडेच थांब, वळव बरं त्याला फक्त. आपल्या कुतारड नसतं मला तिकडून लय भारी व्हिडिओ निघाला असता.
कुत्रा हात
हा हा आयला चांगलं बसलं तरी आपल्या उभं कुत्र.
चल रे.
इकडे इकडे, अरे इकडे चल ना, अरे चल. वळव. पावसात नको बस, इकडे येऊन बस. ये लवकर, इकडे येऊन बस, चल.
तू काय चाय नाही पेत, काय नाही करू का उठा गोड बोल.
नाही नाही नाही, चहा नाही पित, नको नको. ओमके कुठं गायब झाले?
ए, गुडघ्याची बघ कशी कातडे गेले त्याची.
हा पडून पडून का?
गुडघ्याची कातडे गेले.
घसरतो ना उठून उठून बसून.
अय शंभू, शंभू दगड चाटीतोय का? मा आता गोरा चाटी ना सापते ते दगड.
अरे हात तसंच करतो यांनी बघ काय केले.
काय खराटा ते नुसतं <laughs> काय करते दाताने का?
दाताने तोडीते त्याला.
शिंग बघ शिंग.
पण तरी माती खाते.
पाऊस बिऊस आहे का नाही आप्पे? होय, काय पाऊस बिऊस आहे का नाही कोंबड्यांना? त्या गेल्या पार. होय बरोबर खुराड्यात गेल्या आप्या सगळे. पाऊस आल्यावर खुराड्यात गेल्या ना. पाऊस आला की सगळ्यांना सगळ्यांचं गळ काढत. काय रे बाबू? अरे हरणा दिसते ना आप्या? हरणा चोंबड्याचं पण केलं कसं करतो चोंबळ आप्या चोंबड्यासाठी बघ ना. चोंबळू आता बाबा चोंबड्याचं पण केलं आप्या. नाही नाही म्हणता पाऊस चांगलाच यायला सुरुवात झाली. आपण बरं नदीला नाही बसतो अशा पावसात. कुठे आहे कोंबड्या? ओय यांना खुराड्यात नाही आता आलं काय?
नाही आता.
ती मापात गुजली. उड चल, पावर पावर उडी जा, पावर उडी जा. सोडल्या लगेच पळून जाईल ना.
हा.
उघडला लगेच कोंबड्यांची चारायला सुरुवात.
पाणी पाजलं नाही तर सांग. आणि कुणी टाकून दे पाहिजे.
काय चाललंय? सेकंड नाही का?
तशी गुरं ऐकताय का?
चला.
हा, येतो बाळा ना चाला.
हा
हा, येत जा आपला एवढं थोडं म्हातारं
हा हा येतो येतो, चला जातो.
आई बाप बरे का?